मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुरेश खाडे यांच्या हस्ते रमा उद्यान येथील समृद्धी पार्क नामफलकाचे अनावरण करण्यात आले. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिक आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. मिरज शहराच्या जवळ असलेल्या रमा उद्यान परिसरात नागरी वस्ती झपाट्याने वाढत असून हा परिसर निसर्गसंपन्न आणि पर्यावरणदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. समृद्धी पार्क परिसरात आता अधिक विकसित होत असून स्थानिक नागरिकांच्या मूलभूत सोयीसुविधा पूर्ण करण्यासाठी आवश्यक सहकार्य दिले जाईल, अशी ग्वाही आमदार सुरेश खाडे यांनी यावेळी दिली. कार्यक्रमाच्या निमित्ताने स्थानिक नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण होते. भविष्यात रमा उद्यान परिसर अधिक सुशोभित आणि नागरिकांसाठी सुविधायुक्त करण्याचा प्रयत्न करण्यात येईल, असेही आमदार खाडे यांनी नमूद केले. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.